जळगाव शहरातील मेहरुण परिसरात असलेल्या उद्यानात आज दुपारी क्रिकेट खेळण्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. याच वादावरून गवळीवाडा, टिपू सुलतान चौक आणि तांबापुरा परिसरात तुफान दगडफेक झाल्याची घटना घडली. या अचानक घडलेल्या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जमाव पांगवण्याचा प्रयत्न करून परिस्थिती नियंत्रणात आणली. काही काळातच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी तसेच अतिरिक्त पोलीस दल व आरसीपी पथक घटनास्थळी दाखल झाले व परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आले. घटनेत दगडफेकीमुळे काही घरांचे किरकोळ नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती असून सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती असून जखमींवर खाजगी आणि स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना शांतता व संयम पाळण्याचे आवाहन केले असून सोशल मीडिया आणि इतर माध्यमातून जातीय सलोखा बिघडवणारे मेसेज किंवा अफवा पसरवू नयेत असे स्पष्टपणे सांगितले आहे. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. या दगडफेकीदरम्यान काही दंगेखोर मोबाईल व्हिडिओ आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाल्याचे समोर आले आहे. पोलिसांकडून या फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटविण्याचे तसेच त्यांच्या सुटकेची कारवाई करण्याचे काम सुरू आहे.
दगडफेक झाल्याची घटना सांगितली जाते. नक्की काय घटना आहे, कारण काय आहे, काय कारवाई करतायत पोलीस?
आज दुपारच्या वेळेस मेहरुण तलावाच्या खाली जो जे पा जे के पार्क आहे त्या ठिकाणी क्रिकेटची मॅच दरवर्षी दर रविवारी खेळली जाते. त्यामध्ये वाद होऊन त्या मॅच संपल्यानंतर ते मुलं घरी आल्यानंतर दगडफेक झालेली आहे.
दोन गटात वाद झाला आहे.
हो.
आणि यामध्ये आतापर्यंत काही जखमी झालं किंवा काय?
अजून कोणी जखमी झाल्याचं अजून काही तशी माहिती मिळालेली नाही.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपलं?
नागरिकांना आव्हान आहे, कोणताही गैरसमज करून घेऊ नये. सर्व सुरळीत चालू आहे. ते जे मुलांचे वाद झालेले आहेत ते दर रविवारी एकमेकासोबत क्रिकेटची मॅच खेळत असतात, त्यामुळे त्यांच्यात किरकोळ वाद आहे आणि असं कोणतंही जाती आणि धार्मिक दंगल नाही आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडांचा कस पडलेला दिसतो आहे. लोक घाबरलेली आहेत. पोलीस यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे.
सुरक्षेसाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि लोकांनी या संदर्भात कोणतेही घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. अगदी सर्व दुकान आणि सगळे व्यवस्था चालू आहे.
तर दगडफेकीत काय घरांचं पण नुकसान झालं आहे?
अजून पाहणी करून मी आपल्याला त्याबाबत माहिती देतो.